नमस्कार, मालवणी स्वाद विथ कोकण या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहे कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन घ्यायला. तर चला पाहूया. तर आम्ही पोचलो आहे कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिराजवळ. महालक्ष्मी देवीचे मंदिर कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती भागात स्थित आहे. कोल्हापूर नगरपालिकेच्या दक्षिण भागात स्थित असून शिरोली येथून येणारा मार्ग मंदिराकडे जातो. महालक्ष्मी मंदिराची स्थापना पंढरपूरच्या प्रसिद्ध असलेल्या राजा शहाजींनी केली होती. मुघलांच्या आक्रमणापूर्वी दक्षिण भागातील राजा शहाजींनी किल्ल्याचे संरक्षण करत महालक्ष्मीच्या मंदिराची प्रतिष्ठापना केली. महालक्ष्मी मंदिराचे धार्मिक महत्त्व फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात आहे. भक्तांना येथे धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते असा विश्वास आहे. येथे रोज पूजा, अर्चना, अभिषेक, आरती इत्यादी नियमितपणे केल्या जातात. या मंदिरात विशेषतः रविवार, सोमवार, दिवाळी आणि नवरात्र या धार्मिक महत्त्वाच्या दिवशी मोठा सण साजरा केला जातो. महालक्ष्मी मंदिर एक प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. मंदिराच्या परिसरात पर्यटकीय आकर्षणामध्ये शिवाजी उद्यान, कोल्हापूर किल्ला, पन्हाळा किल्ला इत्यादी प्रसिद्ध स्थळांचा समावेश आहे. कोल्हापूर शहराने आपल्या धार्मिक तसेच सांस्कृतिक वारशाला जपले आहे. महालक्ष्मी देवी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची देवता आहे. महालक्ष्मी देवीचा इतिहास हिंदू धर्मातील विविध पुराणात समाविष्ट आहे. तिच्या आराधनाचा प्राचीन काळापासून कालखंड आहे आणि तिच्या पूजा व आराधनांचा सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. महालक्ष्मी देवी विष्णूच्या पत्नी म्हणून प्रसिद्ध आहेत. ती विष्णूची आदर्श पत्नी म्हणून मानली जाते. ती सर्वश्रेष्ठ सौंदर्य, शांती आणि समृद्धी प्रदान करणारी देवी मानली जाते. महालक्ष्मी मंदिर हे प्रमुख तीर्थस्थळांपैकी एक मानले जाते. महालक्ष्मी मंदिर हे महाराष्ट्रातील कोल्हापूर शहरातील एक शक्तिपीठ आहे. हे मंदिर भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक असून अंबाबाई मंदिर म्हणून ओळखले जाते. या मंदिराला सुमारे बाराशे वर्षाचा इतिहास आहे. इथे दरवर्षी लोक लाखो भाविक दर्शनासाठी येतात. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळच नाही तर एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. आम्ही गेलो तेव्हा खूप गर्दी होती. गेले एक दीड तास आम्ही लाईनमध्येच उभे होतो.
महालक्ष्मी मंदिराची स्थापना शहाजीराजांच्या काळात झाली होती. हे मंदिर प्राचीन असून त्याच्या स्थापनेची अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथेचा संबंध आहे. काही शास्त्रज्ञ आणि पुराणकारांच्या मते महालक्ष्मी मंदिराची स्थापनेचा कालखंड अठराव्या शतकात असावा. तसेच या मंदिराचे महत्त्व पंढरपूरच्या श्री विठोबाच्या मंदिरासमान आहे. महालक्ष्मीच्या मूर्तीला आशापुराण म्हणून ओळखले जाते. या मूर्तीचा आकार साधारणतः तीन फूट आहे. मूर्तीच्या शेजारी लक्ष्मीच्या दृष्टीने काही इतर महत्त्वपूर्ण प्रतिमाही आहेत. ज्या कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा इतिहास अत्यंत समृद्ध आणि दिव्य आहे. ही देवी समृद्धी, ऐश्वर आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी आहे. महालक्ष्मीच्या कृपेने भक्तांचे जीवन सुखमय आणि समृद्ध होईल असा विश्वास आहे. महालक्ष्मी मंदिरात मुख्य देवता म्हणून माता महालक्ष्मीची मूर्ती आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती चार हातांची आहे. मातेच्या हातात कमळ, गदा, ढाल आणि फळ आहे. मंदिरात महालक्ष्मीसोबतच महाकाली आणि महासरस्वती यांच्या मूर्ती आहेत, ज्या शक्तीच्या त्रिदेवी म्हणून पूजल्या जातात. मंदिर परिसरात शिव, गणपती, विष्णू आणि इतर देवतांच्याही लहान मूर्त्यासुद्धा आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण अत्यंत शांत आहे आणि भक्तिमय आहे. महालक्ष्मी मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात, ज्यामध्ये नवरात्र उत्सव हा सर्वात महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात मंदिरात विशेष पूजा, आरती, भजने आयोजन केले जाते. या काळात मंदिराला सुंदर फुलांनी सजवले जाते. भाविकांची मोठी गर्दी होते. दसऱ्याच्या दिवशी मातेची पालखी मिरवणूक काढली जाते. याशिवाय किरणोत्सव हा आणखी एक महत्त्वाचा उत्सव आहे, ज्यामध्ये सूर्यकिरण थेट मातेच्या मूर्तीवर पडतात. हा उत्सव वर्षातून दोनदा येतो, फेब्रुवारी आणि नोव्हेंबर. मंदिराच्या भिंतीवर सुंदर कोरीव काम केलं आहे. देवी देवतांच्या मूर्त्या कोरल्या आहेत. मंदिराचा मुख्य कळस साठ फूट उंच आहे. त्यावर सोनेरी रंगाचा कळससुद्धा आहे. मंदिराच्या चारही बाजूंना चार प्रवेशद्वार आहेत, ज्याला चतुर्मुखी असे म्हणतात. या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हणतात, कारण येथे देवीची शक्ती विशेष रूपाने प्रकट झाली आहे.
आता आमचं दर्शन झालं आहे. आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. तर तुम्हीसुद्धा अवश्य भेट द्या आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.